नमस्कार. जे न देखे रवी ते देखे कवी, हे ना मला अगदी शंभर टक्के पटलंय. मला सांगा, उजाड माळ किंवा एखादं निष्पर्ण झाड हा काही प्रेमाचा विषय असू शकतो का? किंवा याचं काही कौतुक करावं असं काही या विषयात आहे का? पण शब्द हाच ध्यास आणि शब्दांचाच छंद जोपासणाऱ्या शब्दवेड्या माणसांविषयी काय बोलणार? जनरली आपण यांना कवी किंवा कवयित्री म्हणून ओळखतो. शब्दमयी शान्ताबाई शेळके यांच्याविषयी काय बोलणार? उजाड माळ असू देत किंवा एखादं निष्पर्ण झाड असू देत किंवा माळ रानावरची संध्याकाळ असू देत, शांताबाईंना तिथेही एक सुरेल शब्दधून साकारता येतेच. शांताबाईच त्या. शांताबाईंची एक धृष्ट नावाची कविता आहे. ती कविता त्यांना कशी सुचली याविषयी शांताबाई सांगतात की एकदा त्या कोल्हापूरला कार्यक्रमाला निघाल्या होत्या आणि वाटेत गाडी बंद पडली म्हणून त्या उतरल्या खाली. तर बाहेर येऊन पाहतात तर तो उजाड माळ होता आणि ती वेळ होती संध्याकाळ, आणि संध्याकाळची सोनेरी सुंदर अशी सूर्यकिरणं त्या माळ रानावर अथांग पसरली होती. ते विलोभनीय दृश्य बघितल्यावर शांताबाईंना वाटलं की तो माळ आणि ती संध्याकाळ म्हणजे जणू प्रियकर आणि प्रेयसी आहेत आणि ती त्यांच्या भेटण्याची वेळ आहे, ती मिलन वेळ आहे त्यांची. आणि असं वाटल्यानंतर की अशा त्यांच्या त्या मिलन वेळी आपण उगीचच तिथे मध्ये आलोय आणि याचं त्यांना असं मनात अपराध्यासारखं वाटलं. आणि या अपराधी मनस्थितीत त्यांना धृष्ट ही कविता सुचली. फार सुंदर कविता आहे शांताबाईंची. एक मस्त अशी संध्याकाळ, एक वेगळी संध्याकाळ, धृष्ट कविता. धृष्ट. कणखर वक्षावर माळाच्या तृप्तपणाने विसावलेली सांज मदालस. शांताबाईंनी कवितेच्या सुरुवातीलाच इतके सुंदर शब्द वापरलेत की पुढे पूर्ण कविता किती सुंदर असेल याचा एक अंदाज येतोय. कणखर वक्षावर माळाच्या तृप्तपणाने विसावलेली सांज मदालस, इंद्रधनुने नभी उभविली पीत केशरी निळी जांभळी कमान राजस. एकांताचा भंग न व्हावा म्हणून परतला हलक्या पायी वारा तिथुनी. नजर आपुली दूर वळविली गवत तुऱ्यांनी निळ्या झऱ्यांनी लज्जित होऊन.
श्वास आवरून निवांत झाले, तिमिरामध्ये मिटू लागले वृक्ष पुराणे. सळसळणाऱ्या फांद्यांनीही पालवीत रोधून ठेविले अपुले गाणे. निश्चल राने निश्चल राई, आभाळाची गहन निळाई संथ ठिबकता. कोण कुणामध्ये बुडते आहे, कुण्या व्रताची होते आहे आज सांगता. असा अलौकिक रम्य सोहळा बघता नाती मिलन वेळा भरले डोळे. असा अलौकिक रम्य सोहळा बघता नाती मिलन वेळा भरले डोळे. आणि वाटले भलत्या वेळी नको तिथे मी धृष्टपणाने उगाच आले. कणखर वक्षावर माळाच्या तृप्तपणाने विसावलेली सांज मदाळीस.
वा, काय रोमॅन्टिक कल्पना होती ना की उजाड माळ आणि संध्याकाळ यांची मिलन वेळ. क्या बात आहे. मला काय वाटतं माहिती आहे का की कवी मनासाठी जे विशेषत्वाने असे पोषक विषय आहेत त्यातला संध्याकाळ हा विशेष विषय आहे की असं कोणीही कवी किंवा कवयित्री नसेल की ज्यांनी संध्याकाळवर कविता केल्याच नाही. कवी ग्रेस यांचा तर संध्याकाळच्या कविता म्हणून एक पूर्ण कविता संग्रह आहे की जो ऑलमोस्ट सगळ्या काव्यप्रेमींना माहिती आहे. इतकं या संध्याकाळवर कविमन जडलेलं आहे. शांताबाईसुद्धा या विषयाला अपवाद नाहीत. त्यांच्यासुद्धा खूप कविता संध्याकाळ, रात्र आणि संध्याकाळ यांच्यामधली वेळ अशी की ज्याला आपण संधिकाल म्हणतो, अशा विषयांवर खूप कविता आहेत. बुडणारा सूर्य ही शांताबाईंची एक सुंदर कविता आहे, वेगळीच आहे, खूप छान कविता आहे.
बुडणारा सूर्य. बुडणारा सूर्य, चित्र विचित्र ढग, मावळतीचे लाल भडक विषण्ण आभाळ हळूहळू वेढीत आहेत तिमिराचा गहन गूढ वेश. बुडणारा सूर्य, चित्र विचित्र ढग, मावळतीचे लाल भडक विषण्ण आभाळ हळूहळू वेढीत आहेत तिमिराचा गहन गूढ वेश. घरांकडे परतणाऱ्या पाखरांच्या क्षणोक्षणी पालटत्या रांगा क्षितिजावर अगम्य लिपीत लिहित आहेत काही अनाकलनीय संदेश. सायंकालीन वारे झाडांच्या पालवीतून जातात. सायंकालीन वारे झाडांच्या पालवीतून जातात, सळसळतात, कुजबुजतात काही, देऊ बघतात मला निरोप.
देऊ बघतात मला निरोप दूरच्या कुण्या जिवलग पांथाचा. तो असेल सूर्य, ते असेल आभाळ, ती असेल वाऱ्याची विराणी, असेलही की सांगावा काही अदृष्टपूर्व अनागताचा. माणसांच्या अर्थहीन कोलाहलात गुरफटलेले मन सोडवून घेते, अलग करते मी सावकाश, समजून घेऊ बघते आसमंतातले शब्दहीन संवाद, लावू बघते त्यांचा अन्वय अर्थ, लावू बघते त्यांचा अन्वय अर्थ, मोजत जपत एक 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 श्वास.
बुडणारा सूर्य या आत्ताच्या कवितेतलं संध्याकाळचं चित्र आणि आता जी पुढे कविता वाचणार आहे त्या कवितेतलं संध्याकाळचं चित्र हे वेगळं आहे. संध्याकाळ म्हटलं की केवळ रोमॅन्टिक असं नाही आहे. संध्याकाळचे अनेक वेगवेगळे रंग आहेत, वेगवेगळ्या छटा आहेत आणि सा शांताबाईंच्या ज्या संध्याकाळच्या कविता आहेत त्या अशा संध्याकाळच्या वेगवेगळ्या छटांनी अशा भारावून आणि भरून गेलेल्या अशा आहेत. पुढची ही कविताच देखील शांताबाईंची वेगळी संध्याकाळ दाखवणारी आहे. ती पण खूप सुंदर आहे. एक संध्याकाळचा गहिरा रंग त्यात आहे.
रात्र उभी आहे. संध्याकाळच्या या अशा सगळ्या ज्या कविता आहेत त्यांचे विषयच फार प्रत्येकासाठी वेगळे असतात. शांताबाईंसाठी हा विषय कसा आहे पहा. रात्र उभी आहे. बागेच्या कोपऱ्यात अंग चोरून, दबा धरून, श्वास आवरून रात्र उभी आहे. बागेच्या कोपऱ्यात अंग चोरून, दबा धरून, श्वास आवरून रात्र उभी आहे. अद्याप तिने पाऊल टाकलेले नाही पुढे, तरीही लागली आहे चाहूल तिची बागेतल्या झाडांना, पानांना, फुलांना, झाडातल्या पाखरांना. पाने मिटताहेत आपल्यातच भयाने आणि पाखरे शोधत आहेत घरट्यांचा आसरा. जमिनीवरचे गवत तिष्ठत आहे अगतिक रात्रींच्या पायांखाली चुरून जाण्यासाठी. जमिनीवरचे गवत तिष्ठत आहे अगतिक रात्रींच्या पायांखाली चुरून जाण्यासाठी. प्रत्येक पाकळीतला, फुलाच्या पोकळीतला, मनामनातला काळोख आता मुक्त होत आहे.
प्रत्येक पाकळीतला, फुलाच्या पोकळीतला, मनामनातला काळोख आता मुक्त होत आहे आणि काळोखच घालतो आहे साद काळोखाला. वरचे आभाळ कुरवाळते आहे जखमा चांदण्यांच्या. वरचे आभाळ कुरवाळत आहे जखमा चांदण्यांच्या. उसासते आहे क्षीण वाऱ्यामधून, उसासते आहे क्षीण वाऱ्यामधून. रात्र उभी आहे बागेच्या कोपऱ्यात अंग चोरून, दबा धरून, श्वास आवरून रात्र उभी आहे. शान्ताबाई शेळके. शब्दोत्सव सुखोत्सव.